जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियंका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी अशी खमंग टेस्टी खिचडी. तर उपवासासाठी ही खिचडी बनवण्यासाठी आपल्याला आता एका पातेल्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला कट करून मिरच्या टाकायच्या असेल, मिरच्या जिरी वगैरे खात असाल तर तुम्ही टाकून शकता, कोथिंबीर वगैरे. तर यामध्ये थोडंसं बटाटा टाकलेलं आहे मी छोटे छोटे फोडी करून, आणि हे पूर्ण मी फोडी असे परतून घेतलेत. आता मी ठेचा, मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, ह्याला पण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर ठेचा आणि बटाटा आपलं छान परतून झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर यामध्ये तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता, एक ग्लास, दोन ग्लास अशा पद्धतीने. तर मी घेतलेले आहे भगर. तर यामध्ये खूप सारे खडे आहेत, यामधले खडे बाजूला काढण्यासाठी, एक एक बाजूला काढण्यासाठी खूप वेळ लागला असता, मग मी हे खडे अशा पद्धतीने वेळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी दोन पाण्याने भगर धुतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी याला वेळत आहे, म्हणजे वरचे वरची भगर पूर्ण अशी आपली बाजूला येते आणि खडे पूर्ण खाली राहतात. तर पाहू शकता तुम्ही यामध्ये भरपूर सारे खडे निघतील आणि हे खडे काढण्यासाठी एकदम सोपी आणि एकदम ट्रेंड अशी ट्रिक आहे. तर पाहू शकता पूर्ण हे खडे आहेत, जरा काळपट काळपट दिसत, पूर्ण गारेचे खडे आहेत, हे अजिबात डोळ्याला दिसले नसते. पाहू शकता किती खडे निघाले आहेत अशा पद्धतीचे. तर मी अशा पद्धतीने वेळून ह्याला बाजूला काढलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने दोनदा करू शकता, पूर्ण असे खडे निघालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे खडे काढण्यासाठी पूर्ण ही एक नंबर ट्रिक आहे. तर मी यामध्ये पाणी उकळलेलं आहे, आदन आलेलं आहे, यामध्ये कूट आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ही भगर पूर्ण वेळलेली आहे, याला आपण या पाण्यामध्ये, या आदनामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण भगर अशी सोडून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये पण आता खडे काही सुद्धा राहिलेले नाहीत, पूर्ण असे खडे निघून गेलेले आहेत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पण दाखवून घेते मी तुम्हाला, अजिबात खडे राहणार नाहीत. पाहू शकता तुम्ही असे पूर्ण आपले खडे निघून गेलेले आहेत. आता एक एक वेचत बसण्यापेक्षा अशा पद्धतीने काढल्यावर एकदम सोपं. तर मी याला ताट झाकून मंद गॅसवर, बारीक गॅसवरती शिजत ठेवलेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली खिचडी छान अशी शिजून झालेली आहे. तर उपवासासाठी एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी खिचडी आपली तयार झालेली आहे. तर आता सर्व करण्यासाठी आपण घेणार आहोत. खूप नवरात्र उपवासासाठी विविध रेसिपीज आपण अपलोड केलेल्या आहेत आणि आपण गव्हाच्या पिठात तूप न वापरता आपण बिस्किट केलेलं आहेत एकदम दुकानातल्यासारखे, ते पण रेसिपी पाहण्यासाठी विसरू नका. आणि शाबूच्या वड्या पण केलेल्या आहेत आपण, ते पण पाहण्यासाठी विसरू नका. तर आपली रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.